मी डॉक्टर मोहन चव्हाण याची मी डॉक्टर मोहन चव्हाण, प्रदेश संयोजक, तांडा वस्ती संपर्क अभियान, भारतीय जनता पार्टी. आज मुद्दामून प्रेस यासाठी घेतली की महाविकास आघाडी ही बंजारा समाजासोबत कशी राहते आणि काय कोणत्या पद्धतीने वारंवार अपमान कसे करते यासाठी आज प्रेस बोलण्यात आली आहे. सर्वप्रथम मी सांगेल, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी बंजारा समाजाचे तीर्थस्थान असलेले पोहरादेवी, जिल्हा वाशिम या ठिकाणी त्यांनी भरघोस निधी दिला. नंतर उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर लगेच त्यांनी काही कारण नसताना, कुठलाच कारण नसताना सुद्धा त्यांनी तात्काळ हा निधी चार डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी जा जो निधी दिला होता तो त्या निधीला स्थगित दिली. म्हणजे बंजारा समाजाविषयी एवढा तिरस्कार का उद्धवजी? तेवढ्यावर थांबले नाही त्यांनी. पोहरादेवी येथील महंत बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांचे पाचवे वंशज हे उद्धवजी ठाकरे साहेबांना तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी घरी जाऊन त्यांचा सन्मान केला. करत असताना पोहरादेवी येथील सेवालाल महाराजांची विभूती व प्रसाद घेऊन गेले. विभूती उद्धवजी ठाकरे साहेबांना देण्यात आली, तर घेतली विभूती, परंतु त्यांनी काही मिनिटातच एखाद्या माणसाच्या हातात देऊन ते विभूती झटकून टाकली. म्हणजे बंजारा समाजाचं जे आराध्य दैवत आहे त्यांची विभूती त्यांनी तात्काळ नाकारून टाकली. तेवढ्यावरच नसताना जे आमचे महंत गेले होते त्यावेळेस आदरणीय महंत जाऊन त्या दिवशी उप सांगायचा उद्देश म्हणजे महंतांनी त्या दिवशी प्रसाद देत होते. प्रसाद देत असताना त्यांनी डायरेक्ट सांगितले की मला नको, म्हणजे नाकारले प्रसाद. सांगायचा उद्देश म्हणजे तमाम सोळा कोटी बंजारा समाजाचं जे आराध्य दैवत आहे सेवालाल महाराज यांचं त्यांनी डायरेक्ट नाकारलं. म्हणजे किती तिरस्कार! इकडे तर लोकांना सांगतात की बंजारा समाजाविषयी असं आहे तसं आहे, परंतु हा तिरस्कार आता बंजारा समाज सहन करणार नाही. यावेळेस नक्कीच त्यांची जागा त्यांना दाखवून देणार आम्ही. आणि नाना पटोलेसुद्धा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या पक्षाचे एक पदाधिकारी म्हणून रमेश रावजी चव्हाण यांची ते नियुक्ती करून ते नियुक्तीचं पत्र दिले. जबाबदारी छोटीच होती, परंतु त्यांच्या आदेशानुसार ती जबाबदारी देण्यात आली होती. परंतु काही दोनच दिवसात त्यांना समजलं की हा रमेश रावजी चव्हाण हे बंजारा समाजाचे आहेत, म्हणून त्यांनी तीन दिवसातच म्हणजेच चोवीस जुलै दोन हजार चोवीस चोवीस जुलै दोन हजार तेवीस अवघ्या तीन दिवसात त्यांनी स्वतः ही स्थगित थांबवली. कारण हा रमेश चव्हाण हा बंजारा माहीत झालं तेव्हा तत्काळ ते नियुक्ती थांबवून दिली. म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब हे दोघांनी वारंवार बंजारा समाजाचा अपमान केला आहे. यावेळेस तमाम बंजारा समाजाने असा निर्णय केला आहे, महाविकास आघाडीला कोणत्याच प्रकारचं मतदान देणार नाही आम्ही. आणि भारतीय जनता पार्टी यावेळेस तांड्यावरची होळी म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तांड्यावरची होळी म्हणजे बंजारा समाज हा खेड्यातला रानावनातला असलेला यांच्या सणामध्ये सा राहून म्हणजे त्यांचे विचार आणि त्यांच्यासोबत संस्कृती कशी आहे, त्या संस्कृतीचं दर्शन करण्यासाठी प्रत्येक तांड्यावर भारतीय जनता पार्टी आलेली आहे. सांगायचा उद्देश म्हणजे भारतीय जनता पार्टी बंजारा सोमा समाजासोबत कशी राहते आणि महाविकास आघाडी कशी राहते, नेहमीच उद्धवजी ठाकरे साहेब यांनी बंजारा समाजाचा वेळोवेळी अपमान केलेला आहे. तर तमाम बंजारा समाजातर्फे ही शपथ घेण्यात आलेली आहे की यावेळेस आम्ही महाविकास आघाडीला कोणीच मतदान करणार नाही, म्हणून आम्ही उद्धवजी ठाकरे आणि नाना पटोले यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.